समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
बहुजन संघटनांचा, बहुजन संघटनांचा
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा
विजय असो. आंबेडकरवादी संघटनांचा, आंबेडकरवादी संघटनांचा.
मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर बूटफेक प्रकरणाचा शिदनाक सेनेच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला असून मिरज तहसील कार्यालयासमोर शिदनाक सेनेच्या वतीने दोषी वकिलांवर कारवाई करण्याची मागणी प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांनी केली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री भूषण गवई यांच्यावर वकील राकेश किशोर या जातीवादी प्रवृत्तीच्या वकिलाने बूट फेकण्याचा प्रयत्न केल्याच्या घटनेचा शिदनाक सेनेच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. या निषेधार्थ मिरज तहसीलदार कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. नंतर तहसीलदार सौ अपर्णा मोरे धुमाळ मॅडम यांना निवेदन देण्यात आले असून संबंधित आरोपीवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निदर्शनादरम्यान परिसरात बहुजन समाजाचा विजय असो, आंबेडकरवादी संघटनांचा विजय असो, शिदनाक सेनेचा विजय असो, संविधानाचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. या आंदोलनाचे नेतृत्व शिदनाक सेनेचे अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांनी केले. यावेळी बोलताना ते म्हणाले की सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्तीपदी एक दलित वंचित घटकातील व्यक्ती स्वतःच्या बुद्धी, अभ्यास आणि कर्तृत्वावर विराजमान झाली आहे. हे काही हिंदुत्ववादी, आरएसएसवादी, मनुवादी, सनातनवादी शक्तींना सहन होत नाही. त्यामुळे त्यांनी त्यांच्या विरोधात बूट फेकण्यासारखा निंदनीय प्रयत्न केला आहे. या घटनेवर तत्काळ कारवाई झाली नाही तर आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरून अन्यायाविरुद्ध आवाज उठवेल. या निदर्शनावेळी महेंद्र गाडे, गंगाधर तोडकर, सुप्रियाताई तोडकर, संजय सावंत, काकासो सावंत, परशुराम कांबळे, प्रकाश घोरपडे, कुमार कांबळे यांच्यासह अनेक आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
काल सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आदरणीय भूषण गवई साहेब यांच्यावरती एका नालायक मूर्ख, एक हिंदुत्ववादी, मनुवादी अशा वकिलानं त्या ठिकाणी बूटफेक करून आमच्या देशाच्या सर्वोच्च स्थानाला त्या ठिकाणी हादरा देण्याचं काम केलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाचा वकील जातीवादी, हिंदुत्ववादी, आर एस एसवादी, मनुवादी अशा राकेश किशोर या वकिलानं सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावरती बूटफेक करून हल्ला करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. याचा तीव्र निषेध तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी तहसीलदार कचेरी मिरज येथे आलेलो आहे. आता आम्ही तहसीलदार अपर्णाताई मोरे धुमाळ यांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात आम्ही असं म्हटलेलं आहे की या देशामध्ये हिंदुत्ववादी सरकार आलेलं आहे आणि त्यांचे पंतप्रधान मोदी हे नेते आहेत आणि महाराष्ट्रामध्ये एक हिंदुत्ववादी, मनुवादी, आर एस एसवादी त्या ठिकाणी मुख्यमंत्री आलेले आहेत आणि ह्याचा फायदा घेऊन अशा मूर्ख आणि एक हिंदुत्ववादी ज्यांना परवा दसऱ्याच्या नागपूरच्या संघ कार्यालयामध्ये सांगितलेलं आहे की सर्वोच्च न्यायालयाचा न्यायमूर्ती हा कुठलाही कुलकर्णी नाही आहे, कुठला देशपांडे नाही आहे, कोण वर्मा नाही आहे आणि कोण शर्मा नाही आहे. त्यामुळं या ठिकाणी बुद्धी चातुर्यावरती, आपल्या बुद्धी प्रामाण्यावरती, त्या ठिकाणी संविधानावरती विश्वास ठेवून आदरणीय भूषण गवई आपल्या स्वतःच्या हिमतीवरती त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. तर ते का पोहोचलेले आहेत आणि त्यांना का तिथे गेलेले आहेत हे काही हिंदुत्ववाद्यांना, आर एस एस वाद्यांना त्या ठिकाणी पटत नाही आहे आणि त्यांच्या डोळ्यात खुपत आहे आणि त्यामुळे ते बूट दाखवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केले आहेत. हा फक्त गवई साहेबांचा अपमान नसून हा संपूर्ण देशाच्या न्याय स्वातंत्र्यावरती, न्याय व्यवस्थेचा अपमान आहे आणि ह्याचा आम्ही सर्व बहुजन समाजातली सर्व संघटनांच्या वतीने आम्ही तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय. असं जर पुन्हा घडलं तर त्या ठिकाणी पुन्हा एकदा भीमा कोरेगावचा अठ्ठावीस हजार पेशव्यांना कापलेला आहे, त्या ठिकाणी आम्ही कापून काढू, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. या ठिकाणी एक जानेवारी अठराशे अठराची त्या ठिकाणी तुम्हाला आठवण या ठिकाणी करून देतोय. आम्ही काय बांगड्या त्या ठिकाणी भरलेल्या नाही आहेत, आम्हाला सुद्धा बूट आणि चप्पल त्या ठिकाणी आहेत. अशा आर एस एसवादी आणि हिंदुत्ववादी, मनुवादी व्यक्तीचा तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय. पुन्हा जर असं घडलं तर त्या ठिकाणी आम्ही जशाच तसं या ठिकाणी उत्तर देऊ. जय भीम.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.